इथं बघा, आता मी बाहेर सगळं झाडून घेतले आणि असं पाण्याचा सडा मारला आहे. इथं होळी पेटवायची आहे. प्रेमने सगळी लाकडं वगैरे गोळा करून ठेवलेत आणि ह्या ज्या शेण्या आहेत, म्हणजे ह्या ज्या गोवऱ्या आहेत, त्या थोड्याशा त्यांनी बाहेरून पण आणल्या आहेत आणि थोड्याशा इथल्या पण त्याने गोळा केल्या आहेत. ह्या विटा वगैरे सगळं त्यांनी काढून ठेवले आणि आता तो इथं या ठिकाणी या इथं होळी रचेल पूर्ण आणि तो रचून घेईल. बघूया आता तो कसा रचतो इथं व्यवस्थित. आणि परीला मी इथं सांगितले एका ठिकाणी रांगोळी काढायला, परी रांगोळी पण काढून घेईल. तोपर्यंत मी आतला आवरते. एक एक करता करता ही वेळ होते. तर माझी बरीच कामं आवरलीत आणि थोडीफार कामं बाकी आहेत. तर आता माझी मी आतली कामं पूर्ण करते, तोपर्यंत प्रेम इथं बाहेरचं बघेल, होळीला सगळं व्यवस्थित कसं करायचं ते प्रेम करून घेईल. होळीची लाकडं वगैरे सगळी रचून घेईल तो, तोपर्यंत मी आतली कामं करून घेते. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:45 झालेत. परी इथं स्वस्तिक काढून घेते आणि अजून छोटीशी एक रांगोळी पण काढून घेईल. मग प्रेम इथं होळीची सगळी तयारी करून घेईल आणि तोपर्यंत मी आतली तयारी करून घेते. त्याचे चारही टोकं सेम पाहिजे बरं परी. आणि प्रेम होळीची सगळी तयारी करतोय. जेवढं आहेत गौरं तेवढं सगळं भरून टाक, नंतर मोठ्या मोठ्या गौऱ्या लाव. <laughs> कोण इंडियावाला?
मेरा ही लड़का है.
<laughs> अच्छा.
ते मंत्र माहिती का? योजना घेऊन काय एक तास खेळू शकते कलर ही ही होळी. अरे दिवसभर नाही खेळणार आपण, 2 तास 1 तास तरी खेळू शकते.
मोजून 2 तास. ये पता है कितने बजे उठती है? 10 के बाद.
नहीं, अब नहीं, पहले पहले अब चेंज हो गया.
ये अभी इस टाइम पे भी कर सकते हैं क्या? अरे हाँ, अब तो मैंने सुना है कि.
कापूर टाकून ठेवा तिथं. कापूर टाकून ठेवा म्हणजे पेटवायला होईल. कापूर टाकून ठेवा, मग कापराला पेटवा म्हणजे पेटेल होळी. दिलती की तुम्हाला कापूर दिलता की तुम्हाला त्या ह्याच्यात ताटात आहे, ताटात. जे जा डब्बी पण आहे हो इथं, डब्बी आणली. या ह्याच्या काय बी मयूरच्या ह्याच्यामध्ये फोटो चांगले येतात. अरे मयूर,
त्यामुळे फोटोग्राफर है ना.
हां
थोड़ा थोड़ा कैजुअल रे भाई तू, मैं निकाल रहा हूँ ना, मेरा कैमरा आज माना है.
व्हिडिओ भी बना रहा है वो. आमच्या इथं सगळे आता जमा झालेत आणि सगळेजण होळी पेटवत आहे.
कोटिंग गेला नाही ना.
परी ताट घे की बाळा ते.
मग त्याला एकदा तरी
ह्याचा पण व्हिडिओ काढायचा असतो.
हो ठेव ताट आता इथे, ठेव जरा, नंतर कर. होय जाऊ ताई, जाऊ दे, कुठे गेल्या ताई? मोठ्या मोठ्याने ओरडत्यात.
तेरे
नाही, ते हातात असं बरोबर ते आहुत्या टाकायच्या सात.
हम्म.
हो इथं ठेवलाय, इथं ठेवलाय कापूर.
नहीं आ रही यार, मेरा एक तो रिचार्ज नहीं है.
फोन प्लेट में लेके जा रही है आंटी डालने.
कॉल आया होगा.
ताई.
मयूर प्लेट होती ना हातात.
तिथे ठेवली.
राहू दे ना, टाइम लागत असेल त्याला तर.
आणून ठेवले पॅकेट.
खेळत असेल.
रियान सोबत आहे.
हां.
रियान सोबत आहे.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि अशा पद्धतीने आम्ही quarter मध्ये इतक्या छान पद्धतीने होळी साजरी केली. तुम्हीसुद्धा खूप छान होळी सेलिब्रेट केली असेल. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली. तर उद्या भेटेल उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.